विवांता जिंकलोय, विवांता जिंकलोय.
मॅडम, कसं वाटतंय तो दिवस आणि आजच्या दिवस मध्ये काय फरक वाटतो?
कार्यकर्त्यांनी घाबरावं आणि घरात बसावं यासाठी केलेला तो कांड होता. आमचे राजन आप्पा आमदार झालेले आहेत. Rajan Naik हे नालासोपारा विधानसभेचे आमदार झालेले आहेत. महानगरपालिकेमध्ये ज्या विवांतामध्ये कांड केलं, भारतीय जनता पार्टीला बदनाम करायचा, त्या विवांतामध्ये यांचा अंत होण्याची सुरुवात झालेली आहे.
त्यांनी जो विश्वास दाखवला, ज्या विश्वासाने त्यांनी कमळाचं बटन दाबलं, त्या विश्वासाला आम्ही पात्र होण्याचा ख- प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि महापालिकेचा महापौर शंभर नगरसेवक सर, नाईन्टी नव्याण्णव नाहीत, शंभर नगरसेवक भारतीय जनता पार्टी महायुतीचे या Vasai Virar महापालिकेमध्ये येणार म्हणजे येणार म्हणजे येणार म्हणजे येणारच.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे विरारच्या विवांता हॉटेलमध्ये. हेच ते हॉटेल आहे ज्या हॉटेलमध्ये निवडणुकीच्या एक दिवस अगोदर कांड झाला होता आणि आज त्याच हॉटेलमध्ये राजन आप्पा ज्यावेळेला उमेदवार होते आणि आज ते आमदार झालेले आहेत. असं असताना आपल्यासोबत प्रज्ञा मॅडम देखील आहेत, ज्या त्या दिवशी या विवांता हॉटेल कांडच्या साक्षीदार होत्या. मॅडम, कसं वाटतंय तो दिवस आणि आजच्या दिवस मध्ये काय फरक वाटतो?
आम्हाला खात्री होती, आम्हाला माहिती होतं, आमच्या कार्यकर्त्यांवरती आम्हाला विश्वास होता. कार्यकर्त्यांनी घाबरावं आणि घरात बसावं यासाठी केलेला तो कांड होता. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा खरा कार्यकर्ता आहे. कोणाच्या धमक्यांना, कोणाच्या दहशतीला घाबरणारा तो कार्यकर्ता नाही आहे. आमचे राजन आप्पा आमदार झालेले आहेत. Rajan Naik हे नालासोपारा विधानसभेचे आमदार झालेले आहेत. न भूतो न भविष्य. ज्यांना वाटत होतं की कायम ज्यांची दहशत Vasai Virar होती ती कायम राहील आणि त्यासाठी तो दहशतवाद पसरवण्याचा प्रयत्न केला होता, त्याच विवांतामध्ये आज अरुण सिंह जे आमचे राष्ट्रीय महामंत्री आहेत हे आज आले आणि तुम्ही बघितलं असेल किती मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे आले होते. विनोद तावडेजी पण आमचे राष्ट्रीय महामंत्री आहेत, त्यांच्या बरोबर जो प्रकार इथे केला, जी गैरवर्तवणूक केली आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आज Vasai Virar एक नाही, दोन नाही, तीन तीन आमदार निवडून आणलेले आहेत. न भूतो न भविष्य असा इतिहास रचलेला आहे.
आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ज्या विवांतामध्ये कांड केलं, भारतीय जनता पार्टीला बदनाम करायचा, त्या विवांतामध्ये यांचा अंत होण्याची सुरुवात झालेली आहे. महापालिकेमध्ये आमचे शंभर नगरसेवक निवडून येणार, महापौर बसवणार. ते सांगतात की आम्ही दगड उभा केला तर दगड निवडून येतो, पण भारतीय जनता पार्टी दगड उभे करणार नाही. आमचा एक एक कार्यकर्ता असा सक्षम आहे, आम्ही उमेदवार देणार आणि आमचे कार्यकर्ता उमेदवार हे नगरसेवक बनणार. दगड निवडून येणार नाही तर एक सक्षम कार्यकर्ता निवडून येणार.
आपल्यासोबत नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार देखील आहेत. आप्पा, सेंचुरी मारणं कशा प्रकारे, कशा पद्धतीने रणनीती रचणार पुढची?
खासदाराची निवडणुकी जेव्हा झाली लोकसभेची, तेव्हा मी सांगितलं की आमचे खासदार दोन लाखापेक्षा जास्त मतांनी विजय होणार आणि या नालासोपारा, विरार आणि वसईतून, बोईसरचा जो आमचा भाग आहे तिथून एक लाखापेक्षा जास्त लीड मिळणार. फक्त नालासोपारा विधानसभेतूनच एकाहत्तर हजाराचा तेव्हा लीड मिळाला. वसईत आणि बोईसर एक लाखापेक्षा आम्ही जास्त गेलो. विधानसभेच्या निवडणुकीवेळी मी सांगत होतो आणि नेहमी सांगितलंय माझ्या बाईटमध्ये की तिन्ही उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार निवडून होणार. तिन्ही उमेदवार हे निवडून आले. हे सगळं मी कोणाच्या जीवावर सांगत होतो? माझ्या कार्यकर्त्याच्या, त्याचबरोबर या नालासोपारा, विरार, वसई मधल्या मतदारांच्या भरोश्यावर सांगत होतो. त्या मतदारांनी आमच्यावर विश्वास दाखवला. खासदारकीच्या वेळेला, लोकसभेच्या वेळेला आणि आता विधानसभेच्या वेळेला विश्वास दाखवला. आणि त्यांनी जो विश्वास दाखवला, ज्या विश्वासाने त्यांनी कमळाचं बटन दाबलं, त्या विश्वासाला आम्ही पात्र होण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. विधानसभेतही आम्ही दोन्ही आमदारांनी आवाज उठवला आणि आम्ही लोकात फिरतो, लोकात जातो, लोकांच्या समस्या जाणून घेतो आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला दिसेलच या शंभर दिवसामध्ये येणाऱ्या दिसेल या महापालिकेमध्ये चांगल्या कामाची सुरुवात येणाऱ्या शंभर दिवसात होईल. मी गेल्या दोन आठ दिवसामध्ये दोन वेळा global city, Rustomjee, H D L मध्ये जाऊन तिथल्या पाण्याचे प्रश्न समजून घेतले. आज अधिकाऱ्यांना घेऊन तिथे गेलो. हजारोच्या संख्येने प्रत्येक सोसायटी मधले लोक आम्हाला भेटायला आले. त्यांनी पुष्पगुच्छ दिला, स्वागत केलं, जयकारा केला, त्यांना आम्ही विश्वास दिला. हे सरकार आदरणीय मोदीचं केंद्रात सरकार आहे. आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय दादाचं नेतृत्वाखालचं हे सरकार आहे. आदरणीय देवेंद्रजीच्या सरकारचे प्रमुख आहेत आणि इथे तिन्ही आमदार तुम्ही आपले भारतीय जनता पार्टी महायुतीचे निवडून दिलात. आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू इथला विकास होण्यासाठी. ट्रॅफिकची समस्या, पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या, गटारची समस्या, शाळेची समस्या, समस्या ही समस्या आहेत. त्याचा आम्ही कारवाईला सुरुवात केली आहे, करू नाही सुरुवात केली आहे. याही पेक्षा आमचे नेते जर वीस वीस तास काम करत असतील तर आम्ही बारा बारा चौदा चौदा तास लोकांसाठी काम करू आणि लोकांना दाखवून देऊ की विकास कसा असतो हे मी आज नाही बोलत, हे तेव्हाही बोललो आहे आणि त्याची सुरुवात केली आहे. मी आदरणीय देवेंद्रजींना सोमवारी भेटलो, सह्याद्री तीवरती मला त्यांनी चांगला वेळ दिला. मी सांगितलेली कामं त्यांनी समजून घेतली. हॉस्पिटलचा प्रश्न अडीचशे कोटी जरी सँक्शन झाले असले, पंचवीस कोटी जरी कलेक्टरला वर्ग झाले असले, तरी आजही जमीन ती कोर्टाच्या नावावरच आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतो. मी त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, जिल्हाधिकारी अधिकाऱ्याशी माझं बोलणं झालं, तिथल्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटशी माझं बोलणं झालं, मंत्रालयातील आद आमचे आदरणीय बावनकुळे साहेबच आता महसूल मंत्री आहेत ना, कुठेच अडचण येणार नाही. सरकार आपलं आहे, सरकार जनतेचं आहे आणि हा आमदार जनतेचा आहे. त्यामुळे आम्ही निश्चित विकास करणार, करणार, करणार. आणि महापालिकेचा महापौर शंभर नगरसेवक सर, नाईन्टी नव्याण्णव नाहीत, शंभर नगरसेवक भारतीय जनता पार्टी महायुतीचे या Vasai Virar महापालिकेमध्ये येणार म्हणजे येणार म्हणजे येणार म्हणजे येणारच.
धन्यवाद आप्पा. आपण जर पाहिलं तर शंभर नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार असं म्हणणं नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार Rajan Naik यांनी केलेलं आहे. हेच ते विवांता हॉटेल, ज्या विवांता हॉटेलमध्ये एक इतिहास रचला होता आणि आज त्याच विवांता हॉटेलमध्ये दुसरा इतिहास Vasai Virar शहर महानगरपालिका जिंकून भारतीय जनता पार्टी रचना. Top ten Maharashtra news, Vasai Virar.